Kala Darpan News.
महाराष्ट्रात वाढत चाललेली गुन्हेगारी व लैंगिक अत्याचाराचं प्रमाण या संपूर्ण गोष्टीकडे बघता कायद्यामध्ये कठोर शिक्षेची तरतूद करण्यात यावी याकरिता आणि महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, सामाजिक न्याय विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांच्या नेतृत्वाखाली मान्य ठाणेदार साहेब मेहकर यांच्यामार्फत एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई, देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई यांना निवेदन देऊन मेहकर येथे स्थानिक नागरिक व महिला आघाडीच्या वतीने निषेध व्यक्त करत बदलापूर व अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील काजीखेड अशा प्रकारच्या विविध लैंगिक अत्याचाराचे प्रकार महाराष्ट्रामध्ये घडत आहेत, पण कुठेतरी प्रशासनाकडून व गृह खात्याकडून नरमाईची भूमिका विविध प्रकरणामध्ये दिसून येत आहे. अशा नराधम कृत्य करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा किंवा दखलपात्र गुन्हा तरी नोंदवण्यात यावा, म्हणजे जेणेकरून प्रशासनाला धाक राहणार व शाळकरी लहान मुलांना शाळेत पाठवण्याच्या पहिले पालकांना भीती वाटणार नाही. अशा प्रकारचं वातावरण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये प्रस्थापित व्हावे अशी मागणी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या व सामाजिक न्याय विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्यात येईल याची प्रशासनाने दक्षता घ्यावी. यावेळी प्रकाश सुखधाणे, अख्तर कुरेशी, सुनील मोरे, गजानन सरकटे, कुणाल माने, हसन गवळी, आजम कुरेशी, राधेश्याम खरात, दुर्गादास अंभोरे, महेंद्र वानखेडे, सुनील खंडारे, राहुल बोरकर, महिला आघाडी लक्ष्मीताई कस्तुरे, जाकेराबी शेख, प्रतिभा गवई, कांचन मोरे, राधा यंगड आदी पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मेहकर येथील पत्रकार बांधव, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 96735 06555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.